नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडतं चॅनल मराठी TVवर. 2025मध्ये मराठी चित्रपटसृष्टीने प्रेक्षकांना धमाकेदार सिनेमे दिले. काही सिनेमे ब्लॉकबस्टर ठरले, काहींनी वेगळा विचार करायला भाग पाडले आणि काहींनी आपल्याला भावूक केलं. आज मी तुम्हाला 2025मध्ये रिलीज झालेले टॉप 5 मराठी चित्रपट सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. नंबर 1 चित्रपट फर्स्ट क्लास दाभाडे. हा चित्रपट 24 जानेवारी रिलीज झाला. या चित्रपटाचे मुख्य कलाकार अमय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग आणि निवेदिता सराफ आहे. हा एक कुटुंब कॉमेडी ड्रामा आहे. लग्न म्हणजे सगळ्यांचं स्वप्न. जेव्हा कुटुंबात वेगवेगळ्या विचारांचे लोक असतात, अनेक गोंधळ निर्माण होतात. दाभाडे कुटुंबामध्येही असेच काहीतरी गोंधळ निर्माण झालेले आहेत आणि जे आपल्याला हसायला भाग पाडतात.
तायडी.
मी सोनूसाठी आणलेलं स्थळ काय वाईट होतं? जाणाऱ्याच्या वाटेला डोळा लावून उगा रडू नये.
ही ताई कमी, आई जास्त आहे.
आई नाही, आजी म्हण, आजी.
सोनू, लय जीभ चालते तुझी. टाकलू का पाण्यात?
पप्पू, ह्याच कसं आहे, पॅन्टला नाही बक्कल पण जगाला शिकवणार अक्कल. असा फर्स्ट क्लास मामला आहे मंडळी, आता एकत्र यावंच लागतंय.
नंबर 2 संगीत मानापान. हा चित्रपट 10 जानेवारी रिलीज झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक सुबोध भावे आहे आणि स्वतः कलाकार देखील सुबोध भावे, सुमित राघवन, वैदेही परशुरामे आणि निवेदिता सराफ आहे. हा चित्रपट सुप्रसिद्ध नाटककार कृष्णाजी प्रभाकर यांच्या मानपान या नाटकावर आधारित आहे. यात प्रेम, संघर्ष आणि राष्ट्रनिष्ठेचा संदेश दिला आहे. चित्रपटात शाही सेटअप, उत्कृष्ट संगीत आणि दमदार अभिनय पाहायला मिळतो. संगीत प्रेमीसाठी हा चित्रपट एक पर्वणी ठरला.
गुरुजी, भामिनीला योग्य स्थळ मिळावं ही भामिनीच्या आईची शेवटची इच्छा होती. भामिनी.
आले बाबा.
तो लढवय्या आहे, शूर आहे, परंतु सेनापती पदाकरता तेवढंच पुरेसं नसतं. सेनापती हा शत्रू करता तलवारीसारखा धारदार हवा.
पराक्रमाला धाडस लागतं, वारसा नाही.
देखणं रूप आहे तुझं.
भामिनी, धैर्यधराचा तू पती म्हणून स्वीकार करावास असं.
बाबा, अहो काय झालंय तुमच्या विनोद बुद्धीला?
अगं, मी खरंच प्रस्ताव ठेवलाय.
हा असा भिकेला लावण्याचा प्रस्ताव?
तुझा झालेला अपमान मी सहन करू शकत नाही. मी आत्ताच्या आत्ता
आमचे कान आणि स्वाभिमान दोघांनी ऐक. आता माझं ध्येय एकच आहे, त्याचा मुखवटा उतरवला नाही ना.
नंबर 3 जिलेबी. हा चित्रपट 17 जानेवारी रिलीज झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक नितीन कांबळे आहेत. या चित्रपटामध्ये स्वप्नील जोशी, प्रसाद ओक, शिवानी सुर्वे, रारणा पेठे हे आपल्याला मुख्य कलाकार पाहायला भेटतात. या चित्रपटात प्रेम आणि नात्यामधला गुंतागुंतीवर भाष्य केलं आहे. प्रेम म्हणजे नुसतं हसायचं, रडायचं किंवा गाणं म्हणायचं नसतं, तर ते समजून घेणं, त्यात वाढणं आणि परिस्थितीशी झुंज देणं असतं. सिनेमातील संवाद, गाणी आणि रोमॅन्टिक प्रसंगांनी प्रेक्षकांची मनं जिंकले.
सुभेदार फॅमिलीचं नाव ऐकलंस?
ज्यांचे मल्टिपल बिझनेसेस आहेत ते?
त्यांच्या जावयाचा खून झालाय. इन्व्हेस्टिगेट करायचंय आणि अर्जंट रिझल्ट पाहिजे.
मला ना असं गोल गोल फिरवता येत नाही. मैं सीधा पॉइंट पे आता हूँ.
पेपर्सच्या धमक्या मला देऊ नका. असे 100 पेपर्स तयार करू शकते मी.
नाही नाही.
नंबर 4, मिशन अयोध्या. हा चित्रपट 24 जानेवारी 2025 रोजी रिलीज झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे आहे. या चित्रपटामध्ये निलेश देशपांडे, तेजस्वी पाटील आणि डॉक्टर अभय कामत हे मुख्य कलाकार आहे. हा एक ऐतिहासिक चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये अयोध्येतील राम मंदिराच्या आंदोलनावर आधारित आहे. सत्य घटनांवर आधारित असून यात भावनिक आणि देशभक्तीपर गोष्टींचा समावेश आहे. हा सिनेमा समाज प्रबोधन करणारा आहे.
निस्सीम राम भक्त आहे. 30 वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर व्हावं.
श्रीरामाला जिवंतपणी त्रास सहन करावा लागला. कशा?
नंबर 5, मुक्काम पोस्ट देवाचं घर. हा चित्रपट 31 जानेवारी 2. या चित्रपटाचे दिग्दर्शक संकल्प माने आहे. यामध्ये प्रथमेश परब, मंगेश देसाई, पूजा सावंत हे मुख्य कलाकार आहेत. या चित्रपटामध्ये एक छोट्या गावात राहणाऱ्या जिजा नावाच्या मुलीभोवती फिरते. हा चित्रपट एका छोट्या गावात राहणाऱ्या जिजा नावाच्या मुलीभोवती फिरते. ती देवाच्या घरी एक पत्र पाठवते आणि त्या पत्राचा प्रवास हा संपूर्ण गावाला जोडणारा ठरतो. या प्रवासात अनेक गमतीशीर आणि भावनिक प्रसंग घडतात. हा चित्रपट कुटुंबासाठी एक उत्कृष्ट अनुभव ठरतो.
जर आपण टाकलेलं पत्र अमेरिकेला जात असेल तर हे पत्र देवाच्या घरी पण जाईल ना? हा. देवा घरी कधी जाणार आहे?
तर मित्रांनो, हे होते 2025मध्ये रिलीज झालेले टॉप 5 मराठी चित्रपट. तुमच्या मते यातील कोणता चित्रपट तुमचा फेवरेट आहे किंवा तुम्ही आता बघणार आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मते अजून कोणता चित्रपट लिस्टमध्ये ॲड व्हायला पाहिजे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.